Police station civil line Akola हद्दीतून मालाबार गोल्ड अँड डायमंड शॉपमधून दोन सोन्याचे चेन किंमत 2,48,622 रुपये अज्ञात चोरट्याने चोरून नेलेवरून सदर प्रकरणाचा स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याकडून उलगडा करून चोरी करणारी महिला आरोपी 24 तासाच्या आत जेरबंद करण्यात आले. पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन अकोला येथे दिनांक 8 मे 2025 रोजी फिर्यादी प्रवीण बालाजी वाडजे यांनी तक्रार दिली की त्यांचे मालाबार ज्वेलर्स येथून एक अज्ञात महिलेने दोन सोन्याचे चेन वजन 24 ग्रॅम किंमत 2,48,622 रुपयांची चोरून नेले आहे. अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन अपराध क्रमांक 165/25 कलम 305 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासात घेतला. सदर गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक बाबी व गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा अकोला व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सतीश कुलकर्णी साहेब तसेच पोलीस निरीक्षक जयवंत सावंत यांचे मार्गदर्शनात सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक Vinod Dharmad, police constable Pradeep Pawar, police station civil line Akola यांनी संयुक्तरित्या तपास सुरू करून सदर गुन्ह्यातील महिला आरोपी निष्पन्न करून तिला तात्काळ अटक करण्यात आली व तिच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेल्या दोन सोन्याच्या चेन किंमत 2,48,622 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसेच गुन्ह्यात वापरलेली ज्युपिटर गाडी किंमत 50,000 रुपये असा एकूण 2,98,622 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून घेतला. सदर गुन्ह्यात चोरी गेलेला मुद्देमाल हा माननीय न्यायालयाने आदेशाने यातील फिर्यादी व मॅनेजर आकाश सुरेंद्र वाहुरवाघ यांनी सदर गुन्ह्यात माननीय न्यायालयाकडून आदेश प्राप्त झाल्याने गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल हा माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक साहेब अकोला यांच्या हस्ते मालाबार गोल्ड अँड डायमंड शॉप यांना परत केला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.